बास्केटबॉल लीगच्या विस्तारासाठी एसीजी स्पोर्ट्सची भागीदारी. महाराष्ट्र बास्केटबॉल लीग चौदा ते एकवीस मार्च दरम्यान पुण्यात. अनिरुद्ध पोळे व राहुल झा यांची माहिती. देशातील पहिल्या व्यावसायिक बास्केटबॉल लीग तसेच या खेळाला पोषक वातावरण उभारण्यास चालना देण्यासाठी एसीजी स्पोर्ट्सने एबीसी बास्केटबॉल डेव्हलपमेंट लीग यांच्यासोबत भागीदारी केली आहे. या उपक्रमांतर्गत महाराष्ट्र बास्केटबॉल लीगचे चौदा ते एकवीस मार्च दरम्यान पुण्यातील खराडी येथील राजाराम भिकू पठारे स्टेडियमवर आयोजन केले आहे. या स्पर्धेत आठ मुलांचा आणि पाच मुलींच्या संघांचा सहभाग असणार असून युवक खेळाडूंना व्यावसायिक प्रशिक्षण आणि सातत्यपूर्ण स्पर्धात्मक अनुभव देण्याला प्राधान्य देण्यात येणार आहे. अनिरुद्ध पोळे म्हणाले, एसीजी स्पोर्ट्स व एबीसी बास्केटबॉल डेव्हलपमेंट लीग यांच्या या संयुक्त उपक्रमाचा उद्देश राज्य व देश पातळीवर बास्केटबॉलसाठी दीर्घकालीन विकासात्मक मार्ग तयार करणे आहे. यामुळे तळागाळातील खेळाडूंना उच्च दर्जाचे प्रशिक्षण देऊन राष्ट्रीय व आंतरराष्ट्रीय स्पर्धांमध्ये संधी मिळणार आहे. दोन हजार सव्वीस मध्ये महाराष्ट्र, केरळ, दिल्ली आणि तेलंगणामध्ये चौदा व अठरा वर्षाखालील गटांसाठी सात लीग आयोजित केल्या जाणार आहेत. पुढच्या टप्प्यात आंध्र प्रदेश, उत्तर प्रदेश व हरियाणा, चंदीगड येथेही बास्केटबॉल लीग भरवण्यात येणार आहे. प्रसिद्ध अभिनेता सुनील शेट्टी आणि रणविजय सिंग हे या लीगसाठी ब्रँड अँबॅसेडर असणार आहेत. केरळ बास्केटबॉल लीगची सुरुवात आधीच झाली असून दिल्ली आणि तेलंगणामधील लीग पुढील टप्प्यात राबवण्यात येणार आहे. एसीजी स्पोर्ट्स ही एसीजी फार्मास्युटिकल समूहाची क्रीडा व्यवस्थापन शाखा असून बास्केटबॉल फेडरेशन ऑफ इंडियाच्या सहकार्याने देशातील व्यावसायिक बास्केटबॉल आणि उच्च दर्जाच्या प्रशिक्षण, पायाभूत सुविधांच्या विकासासाठी कार्यरत आहे, असेही त्यांनी नमूद केलंय. विविध राज्यांच्या बास्केटबॉल संघटनांकडून या उपक्रमाचे स्वागत करण्यात आले. महाराष्ट्र राज्य बास्केटबॉल संघटनेचे सचिव गोविंद मुथुकुमार यांनी महाराष्ट्रातील समृद्ध बास्केटबॉल संस्कृतीला अशा रचनात्मक उपक्रमांमुळे बळ मिळेल असं सांगितलंय. पी सी अँटोनी, पृथ्वी रेड्डी व मुकेश कालिया यांनीही बास्केटबॉलमध्ये करिअर करू इच्छिणाऱ्या मुलांसाठी हा उपक्रम मार्गदर्शक ठरणार आहे.
लिमिटेड त्यांनी A B C basketball development लीगला एक एक इन्व्हेस्टमेंट केलेली आहे. ज्या इन्व्हेस्टमेंटचं मेन उद्देश असा आहे की आपल्याला अ, वेगळ्या वेगळ्या राज्यामध्ये अंडर फोर्टीन आणि अंडर एटीनच्या डेव्हलपमेंटल लीग्स, आपल्याला प्रोफेशनल लीग्स जे I P L फॉर्मॅटवर खेळायला जाणार आहे, ते आपल्याला डेव्हलप करायचे आहे आणि अ, जे पण अ, उत्कृष्ट खेळाडू असतील त्यांना आपण पुढे अ, संधी देऊया. अ, आणि सगळ्यात महत्त्वाचा याच्यात अ, एक असा वाटा असणार आहे स्टेट असोसिएशनचा. आपण सुरू करतो आहे महाराष्ट्र लीगपासून. महाराष्ट्र लीग जी होणार आहे ती फेब्रुवारीच्या मध्यामध्ये होणार आहे. नंतर आपण जाणार आहोत तेलंगणा, दिल्लीमध्ये एप्रिलच्या याच्यामध्ये आणि अ, एप्रिलच्या महिन्यामध्ये आणि केरला आपण करणार आहोत लास्ट वीक ऑफ मेमध्ये. याचे तीन अ, टप्पे असणार आहे. पहिले आपल्याला ते प्लेयर्सचे ट्रायल्स घ्यायचे आहे. दुसरा टप्पा असणार आहे प्लेयर्सचे आपण ऑक्शन करायचे आहे आणि अ, तिसरा आहे लीग आपली. तर अ, इथे आम्हाला एक अ, असं सांगू इच्छ अ, सांगू इच्छितो आम्ही की आम्हाला खूप अ, अभिमान वाटतो आहे की आज ए सी जीसारखी संस्था आमच्यासोबत त्यांनी हातात आम्हाला म्हणजे काय म्हणतात त्याला, हा- आमच्यासोबत हात मिळवला आहे आणि अ, आम्ही खूप यावेळेस अ, एक्सायटेड आहो की आम्ही अ, हे चार राज्य आपण सुरू करतो आणि या वर्षी आम्हाला आठ राज्यामध्ये ही स्पर्धा करायची आहे आणि दोन हजार सत्तावीसपर्यंत आम्ही देशातल्या वीस राज्यामध्ये आपण ही, अ, ही स्पर्धा असेल आणि ही जी असणार आहे ही वार्षिक स्पर्धा असणार आहे आणि आम्ही महाराष्ट्राची पण अंडर फोर्टीन आणि अंडर सेवन्टीन मेमध्ये घेणार आहोत. तर अ, ही जी स्पर्धा आहे ही असणार आहे अ, वार्षिक स्पर्धा आणि हे प्रत्येक वर्षी हे होत राहील.
किती संघ असतील आणि पुण्यामध्ये काही संघ?
अ, जे अंडर फोर्टीन आणि अंडर सिक्स्टीनची जे अंडर एटीनची जे स्पर्धा आहे तिथे वीस संघ असतील. पाच मुलींचे, पाच मुलांचे फोर्टीनमध्ये, पाच मुलींचे आणि पाच मुलांचे एटीनमध्ये. जे अंडर ट्वेंटी वन आम्ही घेतो ही प्रोफेशनल लीग असणार आहे, जी प्रोफेशनल कम डेव्हलपमेंट लीग असणार आहे ही. आणि इथे अ, स्पर्धकांना ऑक्शनचे त्यांना जे अ, जे आर्थिक जे ज्या बिडिंगमध्ये ते अ, त्यांच्यावर बिडिंग लागणार आहे ते त्यांना अ, मिळेल. आणि दुसरी अ, सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे अ, इथे आठ टीमा आणि पाच टीमा असतील अंडर ट्वेंटी वनला, मुलींच्या पाच आणि मुलांच्या आठ असतील.
प्राईज मनीबद्दल पण.
हां, प्राईज मनी सध्या आम्ही जे मेन्शन केलेलं आहे अ, ते तीन लाख रुपये विनिंगला आम्ही अ, अ, सध्या घोष घोषित करतोय, पण ही प्राईज मनी वाढू पण शकते बेस्ड अपॉन की आमचे किती आम्ही ब्रँड्स पर्यंत आम्ही पोहोचू शकू.
अशाच नवनवीन बातम्या व घडामोडी पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक, शेअर व सबस्क्राईब करा. top news Pune. जाहिराती व बातम्या देण्यासाठी संपर्क मुख्य संपादक कैलास गायकवाड.